जिल्हा परिषद निवडणुकीसाठी एकट्या साजगाव मतदारसंघात सर्वच पक्षांकडून इच्छुकांची मांदियाळी आहे. खालापूर तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष नरेश पाटील हे देखील इच्छुक आहेत. तर खालापूर तालुक्यात राष्ट्रवादीची नेमकी काय असेल भूमिका, ऐका त्यांच्याच मुखातून. साजगाव जिल्हा परिषद मतदारसंघामधून यावेळी खालापूर तालुक्याचे राष्ट्रवादीचे विद्यमान अध्यक्ष नरेश पाटील इच्छुक आहेत अशी माहिती मिळते की ते गेली 5 वर्ष, मागच्या वर्षी पण ते इच्छुक होते, मात्र आरक्षणामुळे त्यांना संधी मिळाली नाही. ह्यावेळी इथलं रिझर्वेशन जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण पुरुष गटासाठी पडलेलं आहे. त्यांची दावेदारी पक्की मानली जाते. आज आपल्या ते सोबत आहेत. खालापूर तालुक्याचं नेमकं चित्र काय असेल आणि त्यांचं नव्याने जो मतदारसंघ निर्माण झाला आहे साजगाव, याच्यामध्ये त्यांची परिस्थिती नेमकी कशी असेल हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत नरेश पाटील. पाटील साहेब, मला सांगा, ह्यावेळी 4 जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत, कशा प्रकारे राष्ट्रवादीत ह्या नेमक्याला सामोरे जाणार आहे?
खालापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 4 जागा आहेत आणि पंचायत समितीच्या 8 जागा आहेत. आता खालापूर तालुक्यामध्ये नवीन ज्या वार्ड रचनेच्या ज्या जागा झालेल्या आहेत त्या वार्ड रचनेच्या प्रमाणे पूर्वी ज्या आरक्षित जागा होत्या त्या आरक्षित जाग्या व्यतिरिक्त इतर भागामध्ये जे आरक्षण पडले आणि वार्ड रचना ज्या हिशोबाने झाली त्या पद्धतीने पाहिलं तर यावेळी राष्ट्रवादीला नक्कीच अनुकूल असं वातावरण ह्या निवडणुकीत आहे असं मला वाटतं.
आपल्याकडं वासांबे सोडलं तर कुठली जिल्हा परिषद नाही, एक पंचायत समिती फक्त आपल्याकडे आहे. कशा प्रकारे ह्यावेळी नेमकी चित्र राहणारे शेतकरी कामगार पक्ष आणि आपण एकत्र असाल असं एक चित्र असेल का?
निश्चितच यावेळी आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना शेतकरी कामगार पक्ष आणि आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी म्हणून आम्ही समोर जाणार आहेत. कारण आमच्या जिल्हा नेतृत्वाने जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण आघाडी करून निवडणुकीला सामोरं असे आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्यामुळे यावेळी निश्चितच शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्ष एकत्रितरित्या लढले तर आम्हाला या निवडणुकीत चांगल्या प्रकारे यश मिळेल असं मला वाटतं.
खालापूर तालुक्याचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो काय ठरला आहे का, कसं काय नेमकं?
नाही, आम्हाला आजपर्यंत नेतृत्वाकडून जे आदेश आहेत त्याप्रमाणे कोणीही आपली उमेदवारी घोषित करू नये. तटकरे साहेब आणि जयंत पाटील जिल्ह्याचे नेते आणि आमच्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय लाडसाहेब हे जे उमेदवार आघाडीचे घोषित करतील त्या उमेदवारांचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू.
इच्छुकांची कधीपर्यंत अर्ज आलेत का, बैठक कधी होणार आहे का, कधीपर्यंत आहे?
नाही, इच्छुकांचे अर्ज वगैरे मागवलेले नाही आहेत. प्रत्येकाने आपल्या विभागामध्ये आपल्या कार्यकर्त्यांशी संपर्क वाढवावा.
प्रत्येकाने आपल्या पक्षाचं काम गावोगाव कशा पद्धतीने चांगल्या रीतीने लोकांपर्यंत पोचवता येईल अशा पद्धतीने कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत, त्याप्रमाणे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
यावेळी साजगावमधून आपलंही नाव चर्चेला जाते, आपली दावेदारी मानली जाते. कशाप्रकारे आपल्याला पक्षाने संधी दिली तर आपण लढणारच का किंवा अन्य कोण आहे का इच्छुक, कसं काय?
नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या आमच्या तालुक्यामध्ये आघाडी म्हणून आम्ही समोर जाणार आहोत. तेव्हा साजगाव जिल्हा परिषद वार्डामध्ये सुद्धा शेतकरी कामगार पक्ष आणि आम्ही एकत्रितरित्या लढणार आहोत. तेव्हा नेतृत्व जे कोणी ज्या पक्षाला उमेदवारी मिळेल त्या आघाडी म्हणून आम्ही त्या उमेदवाराचं अतिशय प्रामाणिकपणे काम करून या निवडणुकीला सामोरं जाऊ. जास्तीत जास्त जागा तशाच आघाडीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या जागा जास्तीत जास्त कशा येतील याचा प्रयत्न करू.
हे होतं नरेश पाटील, ज्यांनी सांगितलं विकासाच्या माध्यमातून आम्ही जी विकास कामं केली त्याच्या माध्यमातून आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. मात्र यश यावेळी कार्यकर्त्यांच्या जोरावर मिळवणारच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.